नमस्कार मित्रांनो, YM Marathi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमचं नाव मतदान यादीत नाहीये किंवा तुम्ही पहिल्यांदाच मतदान करणार आहात, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही ऑनलाईन पद्धतीने नवीन नाव मतदान यादीत कसं नोंदवू शकता आणि त्यानंतर नवीन मतदान कार्ड कसं मिळवू शकता, तेही घरी बसल्या मोबाईलवरून फक्त काही मिनिटांमध्ये. आता तुम्हाला या ठिकाणी पहा, कुठल्या वेबसाईटवर जावं लागतं, काय कागदपत्र लागतात, अर्ज भरताना कोणती काळजी घ्यावी, ही सगळी माहिती तुम्हाला एकदम सोप्या मराठी भाषेत स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे पण पाहायला मिळणार आहेत. तर चला मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधलं प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये टाईप करायचं आहे वोटर हेल्पलाईन. या ठिकाणी पहा, अशा प्रकारे तुम्ही वोटर हेल्पलाईन टाईप करायचं आहे आणि ते टाईप केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते पहिल्यांदा या ठिकाणी तुमचं समोर जे तुम्हाला लोगो दिसत आहे या ठिकाणी क्लिक पहा, तुम्ही जो लोगो दिसत आहे तो लोगो तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचा आहे. या ठिकाणी वोटर हेल्पलाईनचा लोगो अशा प्रकारे असणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला हे ॲप्लिकेशन जे आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी इन्स्टॉल करून घेतलेलं आहे, या ठिकाणी मी ओपन करून घेतो. तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकून OTP येईल, OTP click करून OTP enter करायची आणि तुमचं लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मी जे आहे ते या ठिकाणी लॉग इन करून घेणार आहे. तर या अशा प्रकारे तुम्हाला तुमचं मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आता मी मोबाईल नंबर टाकलेला आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP यावरती क्लिक करायचे. आता आपल्याला OTP येईल आणि तो OTP या ठिकाणी एंटर OTP वरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी OTP आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तर आपल्याला OTP आलेला आहे, OTP टाकून घेऊयात. तर मित्रांनो, OTP टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इन ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण वोटर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. तर आपण वोटर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे आहे ते नवीन आपल्याला नाव नोंदणी करायची, नवीन आपल्याला जे आहे ते मतदान कार्ड काढायचं आहे. तर त्यामुळं आपल्याला फॉर्म 6 न्यू वोटर रजिस्ट्रेशन असं जे आहे ते पहिल्यांदा तुम्हाला दिसणार आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते या ठिकाणी आपलं लेटेस्ट स्टार्ट या ठिकाणी क्लिक करायचे आहे. खालच्या साईडला तुम्हाला हिरव्या कलरमध्ये नाव दिसतंय, या ठिकाणी क्लिक करूयात. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे आपण या ठिकाणी मतदान कार्ड मतदान नोंदणीसाठी किंवा मतदानात नाव नोंदणीसाठी किंवा मतदान यादीत तुमचं नाव नोंदवण्यासाठी हे पहिल्यांदाच अप्लाय केलेलं आहे का, का तुम्ही अगोदर हे तुमचं मतदान कार्ड नाव नोंदणी केलेली आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्ही ऑलरेडी तुमची नोंदणी केलेली आहे का, तर नाही आहे. आपण या ठिकाणी पहिल्यांदाच नाव या ठिकाणी नोंदवत आहोत, त्यामुळे आपल्याला वरचं ऑप्शन निवडायचं आहे, yes I am apply for the first time. आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी नेक्स्ट करायचं आहे. तर आपण या ठिकाणी नेक्स्ट केलेलं आहे. तर आपल्याला मित्रांनो या ठिकाणी एकूण किती स्टेप भेटणार आहेत, तर या ठिकाणी पहा, पहिली स्टेप 2, 3, 4, 5, आपल्याला अशा 5 स्टेप भेटणार आहेत आणि आपल्याला 5 स्टेप आपण पूर्ण केल्या की आपलं मतदान यादीत नाव नोंदवलं जाईल आणि आपल्याला मतदान कार्ड आपल्या घरी पोहोच होणार आहे. अगदी 5 ते 6 मिनिटाचा कालावधी लागतो त्याला. संपूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप पहा. तुम्ही घरी बसल्या तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीला 18 वर्षे पूर्ण झाले तर तुम्हाला हे मतदान कार्ड काढता येणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, पहिल्यांदा आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे. तर आपण या ठिकाणी पहिल्यांदा राज्य निवडून घेऊयात. त्यानंतर आपलं जे आहे ते जिल्हा निवडायचा आहे आणि त्यानंतर आपला मतदारसंघ विधान काय असेल ते निवडून घ्यायचे आहे. आता त्यानंतर आपली जन्मतारीख या ठिकाणी निवडायची आहे. मित्रांनो, तुमची जेही जन्मतारीख असेल तर तुम्ही बरोबर निवडून घ्यायचं आहे, कारण की जन्मतारीख बरोबर असणं गरजेचं आहे, पुन्हा दुरुस्त करायला भरपूर वेळ लागतो. आणि त्यानंतर पहा आपल्याला आपलं डॉक्युमेंट्समध्येच आपलं कुठलं तरी एक कागदपत्र या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं प्रूफ ऑफ म्हणजे तुमच्या जन्मतारखेचा पुरावा या ठिकाणी लागतो. त्यामुळे तुम्हाला Aadhaar card, PAN card, driving licence, Indian passport, other किंवा सर्टिफिकेट क्लास म्हणजे तुमच्या शाळेमधलं काही असेल तर तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड निवडू शकता किंवा तुमच्याकडे जेही असेल ह्यापैकी ते तुम्ही या ठिकाणी निवडायचं आहे. तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड निवडतो. आधार कार्ड निवडल्यानंतर आपल्याला जे आहे ते जे या ठिकाणी एरो दिसत आहे तर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे अपलोड. तर अपलोड म्हणजे आपल्याला आधार कार्ड या ठिकाणी निवडायचं आहे. तर आपण आधार कार्ड निवडल्यामुळं आपल्याला या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन पर्याय दिसतील, तुम्ही डायरेक्ट आधार कार्डाचा फोटो काढू शकता किंवा गॅलरीमधून घेऊ शकता. तर मी गॅलरीमधून घेणार आहे. त्या ठिकाणी गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आधार कार्डचा आपला फोटो घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आधार कार्डचा फोटो घेतलेला आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला फक्त सांगण्यासाठी एक असं बनवत आहे, तुम्ही तुमचं ओरिजिनल आधार कार्ड जे आहे ते या ठिकाणी टाकू शकतात. मी तुम्हाला फक्त सांगण्यासाठी एक आधार कार्ड हे घेत आहे. या ठिकाणी क्रॉप करून बरोबर घ्यायचं आहे आणि तुम्ही जे अपलोड केलेलं आधार कार्ड आहे तुम्हाला या ठिकाणी खाली दिसणार आहे, या ठिकाणी पाहू शकतात. अशा प्रकारे आपल्याला आधार कार्ड दिसणार आहे. आणि हे संपूर्ण झाल्यानंतर आपल्याला पुन्हा नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण नेक्स्टवरती क्लिक करूयात. आता नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या स्टेप जे आहे ते दुसरी सुरू झालेली आहे. आपली पहिली जी आहे ती स्टेप कंप्लीट झालेली आहे आणि दुसरी सुरू झालेली आहे. तर दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आपल्याला, आपलं जे फोटो आहे तो आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे, म्हणजे आपल्या मतदान कार्डावरती तो फोटो येणार आहे. या ठिकाणी आपण अपलोड करूयात. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला फोटो या ठिकाणी येईल. तुम्ही या ठिकाणी तुमचा फोटो घेऊ शकतात. तर या ठिकाणी मी फोटो घेतलेला आहे. असा क्रॉप करून तुम्ही बरोबर घ्यायचा आहे आणि क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला असा आपला फोटो अपलोड झालेला आहे. आता फोटो अपलोड झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मेल फिमेल जे असेल ते निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲटोमॅटिक येईल, मराठीमध्ये ॲटोमॅटिक येतं. त्यानंतर आपलं सरनेम टाका, तुमचे जे हे असेल ते, आणि त्यानंतर या ठिकाणी आपला आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे.
आणि आधार नंबर टाकल्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपला मोबाईल नंबर या ठिकाणी बरोबर टाका, तुमचा कोणता असेल तो. त्यानंतर आपल्या रिलेटिव्हचा मोबाईल नंबर असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर काय सोडून द्या. त्यानंतर ईमेल ID असेल तर टाका, ते पण सोडून द्या, ते काय मॅन्डेटरी नाही आहे. आणि डिसेबिलिटी काय असेल तर ते तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी पण चालेल. आता आपली ही स्टेप्स 2 जे आहेत ते पूर्ण आपण भरून घेतलेले आहेत. आपण या ठिकाणी नेक्स्टवरती क्लिक करू शकतात. या ठिकाणी नेक्स्टवरती क्लिक करूया. आपण नेक्स्टवरती क्लिक केलेलं आहे तर आपल्या या ठिकाणी 2 स्टेप पूर्ण झाल्यात, तिसरी सुरू आहे. तर या ठिकाणी पहा आणि आपल्या 2 बाकी आहेत आणखीन. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, फादर तुमचं रिलेटिव्ह कोण आहे, तुम्हाला तुमच्या जवळचं रिलेटिव्ह कोणाचं जोडायचं आहे, कारण की या ठिकाणी रिलेटिव्ह कोणाचं तरी आपल्याला या ठिकाणी मतदान कार्डचा नंबर जोडावा लागतो. तर या ठिकाणी आपण आपले तुमचं फादरचं तुम्ही जोडू शकतात किंवा मदर असेल, मदरचं मतदान कार्ड असेल तर त्यांना जोडू शकतात किंवा वाईफचं असेल तर वाईफचं जोडू शकतात. तुमचं कोणाचं असेल तुम्ही जोडा. या ठिकाणी मी फादरचं जोडेल आहे, तर या ठिकाणी फादरचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी ऑटोमॅटिक येईल. मी फक्त तुम्हाला सांगण्यासाठी टाईप करायचं आहे. या ठिकाणी फादरचं नाव आपण टाईप केलं आहे आणि नंतर आता नेक्स्टवरती क्लिक करूयात. या ठिकाणी पहा आपल्या जे आहे ते चौथी स्टेप पूर्ण सुरू, चौथी स्टेप जी आहे ते आपली सुरू होणार आहे आता आणि जी आहे ते शेवटची राहणार आहे. या ठिकाणी आपल्याला हाऊस बिल्डिंग नंबर जे असेल तुम्ही टाका आणि त्यानंतर एरिया, तुमचं जे एरिया असेल तुम्ही ते निवडू शकतात. तुमच्या गावाचं नाव काय आहे ते निवडू शकतात. पोस्ट ऑफिस जे काय असेल तुम्ही निवडू शकतात. आणि त्यानंतर आपलं जे आहे ते या ठिकाणी पिनकोड नंबर टाकायचा आहे. तुम्हाला पिनकोड नंबर तुमचा तुम्ही टाकून घेऊ शकतात. आणि तहसील तुमची जी आहे त्या ठिकाणी तहसीलचं नाव टाकायचं आहे. नाही टाकलं तरी सोडून द्या, कारण की ते मॅन्डेट नाही आहे. पण महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सिलेक्ट the address proof, त्या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस प्रूफ निवडायचा आहे. आधार कार्ड निवडूयात आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आधार कार्ड आपलं फोटो अपलोड करून घेऊयात. तर या ठिकाणी आधार कार्डचा फोटो अनेकदा अपलोड करायचा आहे. या ठिकाणी आधार कार्डचा फोटो अपलोड केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी फादर निवडायचा आहे आणि त्यानंतर फादरचे या ठिकाणी नाव टाका. त्यानंतर एपिक नंबर, फादरचा जो एपिक नंबर असेल तो टाकायचा या ठिकाणी, म्हणजे मतदान कार्डचा नंबर, एपिक नंबर म्हणजे मतदान कार्डचा नंबर टाकायचा आहे. आणि त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे.
तर या ठिकाणी पहा, आपल्याला जे आहे ते 4 स्टेप पूर्ण झालेले आहेत आणि शेवटची स्टेप जी आहे त्या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही 4 स्टेप जे आहेत आपल्याला झालेले आहेत, फक्त आपली ही एवढी एकच स्टेप राहिली ती म्हणजे शेवटची. या ठिकाणी शेवटच्या स्टेपला आपल्याला काय करायचं या ठिकाणी पहा, तुम्हाला तुमचं महाराष्ट्र राज्य, तुम्ही तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमचं जे तुमचं व्हिलेज असेल, गाव असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे किंवा या ठिकाणी तुमची या ठिकाणी तारीख निवडू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अर्ज जे आहे ते पुढं डन करायचं आहे. या ठिकाणी तुमचं नाव आणि या ठिकाणी तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी टाकू शकतात. या ठिकाणी मी संपूर्ण टाकून घेतो. या ठिकाणी मी टाकलेलं आहे संपूर्ण आणि पुढं जे आहे ते आपल्याला डन यावरती क्लिक करायचं, म्हणजे ओके आपलं संपूर्ण फॉर्म जे भरलेला आहे. या ठिकाणी डनवरती क्लिक करायचे, या ठिकाणी पाहू शकतात. आपण या ठिकाणी डनवरती क्लिक करूयात. तर डनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपला संपूर्ण फॉर्म या ठिकाणी ओपन होऊन येईल, तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी अशा प्रकारे. आणि आपली संपूर्ण माहिती बरोबर आहे का तुम्हाला एकदा चेक करायची आणि चेक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कन्फर्म ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर कन्फर्म ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते एक तुमचा एक जो रेफरन्स नंबर आहे त्याची अशा प्रकारे तुम्हाला एक रेफरन्स नंबर येईल आणि तो रेफरन्स नंबर तुम्हाला स्क्रीनशॉट मारून जवळ ठेवायचा आहे. कारण स्क्रीनशॉट मारून ठेवल्यानंतर तुम्ही तुमचं मतदान कार्ड बनलं आहे की नाही, तुमचं या ठिकाणी तुमचं मतदान कार्ड कुठपर्यंत गेलेलं आहे, कारण की 4 स्टेप असतात ते तुम्हाला सांगतो तुम्ही कसं चेक करू शकतात. आता तुम्ही या ठिकाणी तुमचं मतदान कार्ड जे आहे ते तुम्ही स्क्रीनशॉट मारलेला आहे त्या रेफरन्स नंबरचा, तुम्हाला या ठिकाणी track status of your form या ठिकाणी तुमचा रेफरन्स नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी टाकू शकतात. आणि त्यानंतर तुमचं जे आहे ते या ठिकाणी राज्य निवडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे आणि ट्रॅक स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपला फॉर्म कुठपर्यंत गेलेला आहे, तुम्ही जर आज आता या ठिकाणी सबमिट केलेला आहे, आज सबमिट केला तर एकच या ठिकाणी हिरवं कलरचं दिसणार आहे या ठिकाणी. आणि नंतर काही दिवसानंतर तुम्हाला हे ब्लाय अपॉइंटमेंट त्या ठिकाणी गेलेलं दिसेल. त्यानंतर तुमचा कागदपत्र हे बरोबर असतील तर या ठिकाणी व्हेरीफाय केलं जाईल आणि त्यानंतर या ठिकाणी कागदपत्र चुकीचे असतील तर रिजेक्ट होऊ शकते किंवा बरोबर असतील तुमच्या या ठिकाणी जे आहे ते मंजूर होऊन तुमचं जे आहे ते नोंदणी ॲक्टिवेट होईल आणि तुमचं मतदान कार्ड जे आहे तुमच्या पोस्टाने तुम्ही जो पत्ता या ठिकाणी दिलेला आहे त्या पत्त्यावर तुमच्या घरी पोहोचले जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ते तुमचं मतदान कार्ड निघणार आहे, मतदान यादीत तुमचं नाव नोंदणी केली जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.